समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Banking अथवा इतर कोणत्याही क्षेत्रात नेहमीच मोठ्या श्रीमंत लोकांना प्राधान्य दिलं जातं. मात्र मनमंदिरच्या माध्यमातून आपण नेहमीच सर्वसामान्य गोरगरिबांची घरे, संसार उभारण्यास आपण प्राधान्य दिलंय, असं ठोस प्रतिपादन संस्थापक अशोकराव गायकवाड यांनी केलंय. खटाव तालुक्यातील वडूज येथे विटा येथील मनमंदिर कोऑपरेटिव्ह क्रेडिट बँकेच्या शाखा उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, चेअरमन ॲडव्होकेट अजित गायकवाड, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, यशवंत बाबा आश्रमाचे अध्यक्ष नंदकुमार गोडसे, युवा नेते पृथ्वीराज गोडसे, माजी नगराध्यक्ष सुनील गोडसे, नगरसेवक अभय देशमुख, श्रीमती शशिकला देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. श्री गायकवाड म्हणाले, गेले तीस वर्ष आम्ही सहकार क्षेत्रात कार्यरत आहोत. योग्य नियोजन आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान सुविधांचा वापर करून बँकेनं ही दहावी शाखा स्थापन केली आहे. यापुढे पुणे, मुंबई शहरात शाखा निर्माण करण्याचं ध्येय आणि नियोजन आहे. बँकिंग क्षेत्र राजकारणापासून कटाक्षानं दूर ठेवल्यानं संस्थेची चांगली प्रगती होते, असेही त्यांनी सांगितले. नगराध्यक्षा सौ काळे म्हणाल्या, खटाव तालुक्यात आता वेगवेगळ्या पाणी योजनांची कामे मार्गी लागल्यानं बऱ्यापैकी सुबत्ता आली आहे. आता चांगले बँकिंग आणि इतर सेवा सुविधांची गरज आहे. मनमंदिर बँकेमुळे लोकांच्या चांगल्या आर्थिक गरजा भागवल्या जातील. प्राध्यापक गोडसे म्हणाले, वडूजच्या हुतात्मा भूमीत बाहेर गावाहून आलेल्या अनेक उद्योग व्यवसायांना मोठे यश मिळाल्याची परंपरा आहे. लोकांची गरज ओळखून विनम्र आणि तत्पर सेवा मिळाली तर मनमंदिर हे अल्पावधीत लोकप्रिय होईल. पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी पोलीस ठाण्याच्या शेजारीच बँक आल्यानं समाधान व्यक्त केलंय. चेअरमन अजित गायकवाड यांनी बँकेचे अद्ययावत तंत्रज्ञान, कोर बँकिंग कार्यप्रणाली, हाऊसिंग लोन, सोने गहाण कर्ज, वाहन तारण कर्ज, ठेवीसाठी विमा संरक्षण आदींबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी नगरसेवक देशमुख, राहणी बहिणजी यांचीही मनोगते झाली. उपाध्यक्ष चंद्रशेखर यादव यांनी प्रास्ताविक केले. मुख्य व्यवस्थापक सुरेश पवार यांनी आभार मानले. कार्यक्रमास नगरसेवक अमोल गोडसे, माजी सरपंच अर्जुनराव गोडसे, डॉक्टर विवेक देशमुख, अप्पासाहेब गोडसे, प्राचार्य आर एन घाडगे, प्राचार्य डॉक्टर उदय जाधव, विनोद देशमुख, रत्नजीत देशमुख, संचालक प्रमोद धर्माधिकारी, दत्तात्रय तारलेकर, रामचंद्र भोंगळे, विकास खिलारे, अंकुशराव दबडे, अरुण बर्गे, शिवाजीराव पवार, रवींद्र काळे, सुरेश लंगडे आदींसह शेकडो ग्राहक हितचिंतक उपस्थित होते. विद्यासागर माने, प्रवीण इंगवले यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, युवा नेते अक्षय थोरवे यांचा विशेष सन्मान करण्यात आला.
हे खूप अलिप्त ठेवायला लागतं. राजकारणातल्या माणसाने बँका काढल्या तर त्या बँका टिकवणं खूप अवघड असते. कार्यकर्ते त्या बँका बुडवून टाकतात. त्यामुळे आम्ही पहिल्यापासून कठोर अगदी निर्णय घेतले की राजकारणातल्या माणसाला शक्यतो कर्ज देणे नाही. कठोर निर्णय आहे. बऱ्याच जणांना वाईट वाटतं की अशोक भाऊ बँका एवढ्या मोठ्या करून सुद्धा राजकीय मंडळीला उभा करत नाही. आमचा हेतू असा असतो की आम्ही हे सगळं उभा केलंय, हे गोरगो गोरगरिबांच्या हाताला काम देणं, याच्यासाठी हा मनमंदिरचा अट्टहास आहे. गरीबातला गरीब जरी माणूस आला, गोडसे साहेब तुम्हाला एक उदाहरण सांगतो आणि पुढे चलतो. माझ्या एक लमानी झिरो क्लबचे मेंबर आहोत. झिरो क्लबचे मेंबर धीरूभाई अंबानी, पतंगराव कदम आमच्यासारखी काही नसणारे. कॉलेज जीवन संपल्यानंतर हातामध्ये उद्योग नाही, काही करावं तर पैसे नाही. मग अशा पद्धतीच्या एखाद्या शेतकरी कुटुंबात जन्माला आलेला माणूस आणि गरीबातले दिवस पाहिलेला माणूस काय करू शकतो हे तुमच्या पुढे उदाहरण. नुसती बँकच नाही तर मनमंदिरच्या माध्यमातून अनेक उद्योग उभा राहिले आणि त्या उद्योगामध्ये सगळ्यात टॉपचे उद्योग आहेत. पतसंस्थांच्या बाबतीत अनेक लोक उल्लेख करतात, पतसंस्था काढतात, बुडतात. साहेब, आमची पतसंस्था ही सव्वाशे कोटीच्या पुढे आहे. उत्कृष्ट अशी पतसंस्था मी या भागामध्ये चालवलेली आहे. बँकिंग सेक्टरमध्ये तीस वर्षाचा प्रवास केल्यानंतर बँक पूर्ण मजबूत केली आणि आता ठरवले की बँकेच्या बाहेर शाखा ओपन करायच्या आणि त्या पद्धतीने ही दहावी शाखा वडूजमध्ये येत आहे. अकरावी शाखा कराडमध्ये जाईल, सोनवणे साहेब बारावी शाखा पुण्यामध्ये जाईल. पूर्ण शेड्यूल तयार आहे. आणि प्रत्येक वेळेला मी नेहमी आव्हान करतो, सामान्य माणसाला मदत करणं हा आमचा स्वभाव आहे, बँकेचा स्वभाव आहे. मी नेहमी प्रत्येक ठिकाणी भाषणामध्ये सांगतो, गरीबातल्या गरीब माणसाने सुद्धा आपली नीतिमत्ता जर ठीक असेल, आपली जर पैसे परत भरायची कुवत असेल, आपले कष्ट करायची तयारी असेल तर मनमंदिरमध्ये यायला काहीच हरकत नाही. मी नेहमी साहेब लोकांना टार्गेट देत असतो, आमच्या गरिबांची घरं तुम्ही किती उभा केली की मला एक वर्षामध्ये कमीत कमी तुमच्या ब्रँचमध्ये ज्याच्याकडे काही नाही अशा माणसाला उभं करून दाखवा, त्या माणसाच्या घरी मी भेट द्यायला जातो. कारण गरिबांना उभं करणं हाच खरा आशीर्वाद मिळतोय. पैसेवाल्याला पैसे कोणी पण देत असते. प्रत्येक बँक त्याच्या घरात जाऊन बसते की आम्ही तुम्हाला कर्ज अलाउड करतो, कारण त्यांच्याकडे मुळातच पैसे असतात. नॅशनल बँक सगळे हे काम करतात, परंतु मनमंदिरने एक वेगळा ठसा उमटवला की गरिबांना मोठं करणं हे मुळात आमचं ध्येय.
व्यापार केंद्रबिंदू मानलेलं हे वडूज गाव आहे. या वडूज गावाचे नगरी म्हणजे हुतात्म्यांची नगरी म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच हिशोबाने आम्ही जेव्हा सर्वे करत होतो आजूबाजूला, तेव्हा आम्हाला सगळ्यात पहिला नाव कुठलं आलं असेल तर वडूज आलं. त्याच हिशोबाने आम्ही काय केलं तर वडूजचा प्रस्ताव दाखल करू, त्यानंतर पुढे जाऊ. त्या हिशोबाने आज वडूज इथे आपण दहाव्या शाखेच्या शुभारंभ आलात, त्यामुळे पुनश्च आपलं स्वागत करतो. मायणी शाखेचं यशस्वीपणे वाटचालीनंतर आम्ही वडूज शाखेच्या माध्यमातून खटाव तालुक्यामध्ये दुसरी शाखा सुरू करत आहोत.
मनमंदिर हा सहकार क्षेत्रातला सांगली जिल्ह्यामध्ये नामांकित व नावाजलेला ब्रँड आहे. काही लोकांना माहीत असेल नसेल, त्यामुळे आपल्याला सांगू इच्छितो, माननीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली हा ब्रँड साधारणतः बत्तीस ते तेहतीस वर्ष झालं चांगल्या पद्धतीने काम करत आहे. तुम्ही विचार करत असाल की आज मनमंदिर बँक आली, मनमंदिर बँक नक्की करतो का आम्ही मनमंदिर बँक निवडावी? तर तुम्हाला सांगू इच्छितो की मनमंदिर बँक ही पूर्णपणे डिजिटल डाटा सेंटरवरती काम करते. आपला स्वमालकीचा डाटा सेंटर आहे. बँकेच्या एकूण पंचेचाळीस हजार ग्राहकांना स्वमालकीच्या डाटा सेंटर मधून सेवा देते. मगाशी मी वरती बसलो होतो, मला सर म्हणले की आपले सभासद असे कमी कसे? साहेब, सभासदांपेक्षा ग्राहकांना सेवा देणं हा आमचा सगळ्यात मोठा मोलाचा पहिलं योगदान असते की बाबा ग्राहकाला आपल्याला एंड मुमेंट एंड कस्टमर पर्यंत आपल्याला कसं जात आहे. टोटल आपण आज पंचेचाळीस हजार ग्राहकांना सेवा देतोय. त्याचबरोबर यादव साहेबांनी आमच्या बऱ्याचशा सांगितले की आपण RuPay debit, N F T, R T G S सेवा देतो. त्याचबरोबर आपण सर्व व्यापाऱ्यांना क्यू आर कोडचीही सेवा देत आहोत. क्यू आर कोड आजकाल डिजिटल टेक्नॉलॉजीचा एक महत्वपूर्ण पार्ट आहे. त्याच हिशोबाने आपण अजून काही सेवा म्हटलं तर पिग्मी बेस देतोय. त्याचबरोबर आपल्या एकूण ठेवी म्हणला तर एकशे साठ कोटी आणि कर्ज वाटप म्हणला तर एकशे पाच कोटी इतका आहे. बँकेचा C R A R ratio जर पाहिला तर चौदा पॉईंट पाच टक्के इतका आहे. त्याचबरोबर जे काही कर्जदार असतात पाच लाखापर्यंत, त्यांना आपण सर्वांना पाच लाखाचा विमा मोफत देत आहोत बँकेतर्फे. अजून इतर काही सुविधा आहेत, जसं जसं आपला संवाद होत जाईल त्याच पद्धतीने आपल्याला सर्व सुविधा या मनमंदिर बँक काय काय पुरवते, काय काय आहे ते आपल्याला काळांतरानं समजत जाईल. बँकेचं म्हणायला गेला तर तसं तीस वर्षाचा प्रवास निश्चित मोठा आहे. बँक विटामध्ये आपण कधी आलात तर स्वमालकीची बिल्डिंग आहे बँकेची. बँकेचं सांगायचं झालं तर त्या तीस वर्षात कुठलंही काही तुम्हाला दिसणार नाही, पूर्ण आपले व्यवहार क्लिअर आहे. मी अपेक्षा एवढीच व्यक्त करेन की या वडूज गावामध्ये तुम्ही सर्वजण या बँकेला भरभरून आशीर्वाद द्या आणि आपले लवकरात लवकर व्यवहार चालू करा, एवढंच मी बोलतो. आणि पुनश्च आपलं.
परंतु आता आपले आमदार जयकुमार गोरे भाऊ आणि तसेच आता नुकतेच कॅबिनेट मंत्री ज्यांना मिळाले ते त्यांच्या माध्यमातून आता माण खटाव हा भाग पूर्ण जलमयच्या दिशेने होत चाललाय. जवळजवळ नव्याण्णव टक्के भाग जलमय झालाय. त्यामुळे जी आपली स्थलांतरित तरुण पिढी व्यवसायाकरता किंवा नोकरी करता बाहेर पडायची, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता बाहेर पडायची, ती पूर्ण आता माण खटावमध्येच राहून शेतीचा व्यवसाय करायला सुरुवात केली. परंतु आपण बघतोय की फक्त शेतीवरती आपला उदरनिर्वाह होणं शक्य नाही, त्याबरोबर काहीतरी जोडधंदा, करायलाच लागतोय. जोडधंदा म्हटलं की भांडवल लागतंय. भांडवल म्हटलं की बँका, बँकेत जायचं म्हटलं की प्रत्येक ठिकाणी बँकेत कागदपत्रांची पूर्तता भरपूर असते. बँकेच्या दारात आपल्याला शंभर वेळा हेलपाटे घालावे लागतात, परंतु आपल्याला पाहिजे तितकं कर्ज मिळत नाही. परंतु मन मंदिर कोऑपरेटिव्ह बँक ह्या बँकेच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते की ह्या बँकेमध्ये कमीत कमी कागदपत्रांच्या पूर्ततेवरती आपल्याला जास्तीत जास्त व्याजदर मिळणार आहे. तसेच जे आपल्या ठेवी आहेत, डिपॉझिट आहे, त्याच्यावरती देखील आपल्याला जास्तीत जास्त व्याजदर मिळणार आहे. तसेच ही बँक ती पूर्ण डिजिटल आहे, पूर्ण.
घेऊन जावं इतके त्यांनी तर घेऊन काय करणार आहे? ते दुकानात तरी वास्तू स्वरूपात आणलेले आहेत, प्रत्येकाला दिलेले आहेत. ते महत्वाचं तिथं त्यांनी काटकसर केली. काटकसर जरूर करतात, इतर क्षेत्रामध्ये करतात. ते संचालकांना किती मानधन घेतात मला माहित.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, अतुल जगताप, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.